आतमध्ये इलो आता पेंगविन बघूक, थंड थंड वाटता. हो पेंगविन, वाव, ते बघ कसं पोहतोय पेंगविन. हो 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 हो, हा वा. लवकरच येता, कधी यायचे दोन प्राणी लवकर येतले. लय हैसर बारा शिंगा पण दिसत थोडे. हे ते बघ. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या पाठी बघताच की भाऊदाजी संग्रहालय, भाऊदाजी लाड संग्रहालय असा, म्हणजे आम्ही राणीच्या बागेत दिलो, कारण की बरेच दिवस झाले बारक्याक प्राणी देखवचे होते, तर प्लॅन होत नव्हतो. आज फायनली सुट्टी असा, त्याच्यामुळे आम्ही राणीच्या बागेत दिलो. आता बघूया राणीच्या बागेत आपण काय काय बघू भेटतात. दुपार असा, त्याच्यामुळे थोडा ऊन असा, पण आतमध्ये झाडांची सावली बरी दिसता. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपली राणीची बाग कशी असा. तर चला आमच्याबरोबर राणीची बाग फिरू. The Mumbai zoo. हैसून आतमध्ये जाऊ कसा, हा बाहेर एंट्री कडून, एंट्री तिकडून आहे. चलो, तरी गर्दी आहेच. मंडळी सेल्फ तिकीट सिस्टम होता, त्याच्यातून तिकीट काढलं या बारक्याचा आणि माझा. आणि फोटो काढण्याची मस्तपैकी जागा असा, लोक फोटो काढतात. हैसून एंट्री असा, हैसून एक्झिट असा. एंट्री करूया आता, चला चला आता आतमध्ये येलो. हैसून आता चालू होतात. काय काय बघू भेटतात तर तुमका देखवतोय, जे जे बघतलो ता तुमका देखवतलो. तर बारक्याक आता पहिल्यांदाच राणीच्या बागेत आणलंय, बघूया काय रिस्पॉन्स येता. चला. खरं की काय, मस्त बोर्ड लावले नाही असं, बारको बघता आणि हैसून लोक आत जातात. हो थांबा, मी लवकरच येत आहे. काय झालं, आला नाही?
कोणते प्राणी आहेत ते देखवले नाही असत. आणि मस्त हिरवा. दुपारचे 12 वाजलेत. थोडा गरम होता, पण झाडा असल्यामुळे इतका काय वाटणार नाही. तर लय मुश्किल आहे बाबा उन्हात ना चालणार. लवकरच येता. कधी यायचे दोन प्राणी लवकर येतले, कोल्हा आणि सिंह. आता हैसर काहीतरी गर्दी आहे, काय माहीत नाही. लोक फोटो घेतात म्हणजे काहीतरी प्राणी असतलो. नाही नाही, लोक तर कसलेही फोटो घेतात, काय खरा नाही. अस्वल, वाव, हा बघ कुठे रे? एक अस्वल दिसतच नाही. चलो ए, ए चल पुढच्या. मंडळी, आता टायगर दिसतला, म्हणजे वाघ. टायगर टेरिटरी असं लिहिलं नाही असं. आता वाघ दिसतं काय बघूया. अस्वल तर काय दिसलो नाही. अरे टायगर लपलो हा, दिसणार नाही मेलो. तिथे आहे का काय माहिती. लोक फोटो तर घेतात. तिथे पण आहे. सर बारा शिंगा पण दिसत थोडे. हे ते बघ बसलेत, ते बघ दिसत तुला. तर चला म्हणजे हैसर आता ग्लोबल नाही कसले तरी पेंग्विन पक्ष लिहिले आहेत. पेंग्विन कक्ष. चल आता बघूया पेंग्विन दिसतात काय. पेंग्विन कक्ष. चला बघूया काय बघू भेटतं काय. आतमध्ये गेलो आता पेंग्विन बघूक. थंड थंड वाटता. 3D auditorium सही आहे. हम्बॉल्ट पेंग्विन एक्झिबिट. बरीच गर्दी दिसता रे. हो पेंग्विन, वाव, ते बघ कसं पोहतोय पेंग्विन. हो हो हो, तू हा वा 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 वाव. तरी त्याला 30 रुपयाचे कॅरेमल पॉपकॉर्न घेतलंय. आणि हो कॅफेटेरिया असा, हयसर तुमका खाऊक सगळा भेटतला. तर ह्यो मेन राणीच्या बागेतलो मेन फरक ह्यो, हयसर तुमका पुरी भाजीपासून सगळा मिळतला. लोका खाऊक बसले. मंडळी चला फ्राईज खाऊन झाले, बारक्या घेतलं आणि त्याने काय खाल्लं नाही. कॅफेटेरिया मस्त असा, बरेचसे ऑप्शन असतात. कुपन घ्यायचं असं आणि कुपन घेऊन मग तुम्ही सगळा घेऊ शकतात. पॅनकेकपासून डोसा, मसाला डोसा, इडली बिडली सगळा असा. आता आपण हैसून बाहेर पडलो, बघूया आता पुढे बघू काय भेटता. चला.
चला. हो, इथे मोठे पोपट आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ. हे वा देवा. ओ कॉकटेल. देवा, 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 देवा. हयसर काहीतरी असा काय आहे? काय लिहिला नाही. पाण्यातला काहीतरी आहे. कासव. हे बघ बेटा, टॉर्टॉइज. हो वाव. दिसतंय? हे बघ, स्विमिंग करते. सगळी माहिती दिली असा कासवाची आणि सगळ्यात जुनो प्राणी असं दिलंय. I don't know, बरंच काय काय वाचण्यासारखं. हयसर काय नाही, सगळे कासव थंयसर बसलेत. हे हा बघ, वाव. तो बा हात तो वर येतो तो बा. तर मंडळी, जमिनीवरचे कासव, थंयसर पाण्यातले कासव, हयसर जमिनीवरचे कासव, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, जबरदस्त. बारको बघता आता काय काय दिसतात हा. मंडळी, क्रोकोडाईल. चला, क्रोकोडाईल बघून जाऊया आता. दिसते? दिसत नाही क्रोकोडाईल. हैसून वरतून बघू का आणि खालून खालून बघू का? हैसून तर काय दिसणार नाही. वरतून तर काय दिसला नाही. आता खालसून काय बघू भेटता का बघूया. पाणीच पाणी बघू भेटता. एवढ्या उन्हातसून बरा वाटता पाणी. नो क्रोकोडाईल. ये. मगर बसली आहे, खोटी वाटता, माहित नाही खरी आहे की खोटी आहे. बसली तर अशी आहे की खोटी वाटता, पण पाण्यात म्हणजे खरी असतली. थंयसून ऑक्सिजन येता वाटता. थंयसर जवळ एक बसली आहे कुसल, मगर कुसल, पण खरी खोटी काय ना, खोटी नाही, खरीच वाटता. आणि मेल्यासारखी पडली आहे. मगर कुसल.
काय नाही. चल. पाण पक्षी, ॲक्वाबर्ड्स. चला आता पाण्यातले पक्षी बघूया. मगर बिगर बघून झाली. ऊन लागल्यामुळे थोडा हैराण होऊन झाला. पण आता बघूया काय काय दिसतं, तर बघत बघत जाऊया. एक चांगला की हैसर सगळी माहिती दिलेली असा, पोरांका माहिती कळूक शकता. कोळी, चमचा, बदक, फ्लेमिंगो, करकोचा, बगळा. चलो ये, चल ये, ये इथून ये, वाट लागेल ये.
मासेच खातात ते इथे.
हे बघ, पक्षी उडतायत. वाव. हे ते बघ. तर चला मंडळी, आता एक्झिट करूया इथून. सगळा झाला बघून. चलो, आम्ही इलो राणीची बाग बघून. तर मंडळी चला, आता आम्ही राणीची बाग बघून इलो. बरेचसे प्राणी दिसतात, बरेचसे प्राणी दिसतात. कमी असत प्राण्यांची क्वांटिटी थोडी कमी असा. पेंग्विन वगैरे चांगले असतात बघूक, पण माकडा काय दिसली नाही. माकडा दिसू पाहिजे होती, माकडा काय दिसली नाही. तर बरा असा बारक्या लोक पोरांका दाखवण्यासाठी बरा असा फिरण्यासाठी. संध्याकाळची किंवा थोडं ऊन नसताना इला असं तुमका बघूक बरा वाटतला. खाऊक वगैरे मस्त असा, सगळी सोय असा. तर ह्यो व्हिडिओ हैसरच संपूया. जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो असात तर ह्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.